दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. गारगोटीमध्ये ठकास महाठक, अनेक जणांचे करोडो रुपये अडकले. 30% परतावा देण्याचे आमिष दाखवून 12 कोटी रुपयांची फसवणूक. 30% परतावा देण्याचे आमिष दाखवून 20 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेला श्रीकृष्ण बळवंत सुतार, गावभाग मुगडे गल्ली गारगोटी याने सुमारे 60 गुंतवणूकदारांना बँकेच्या बनावट पावत्या देऊन सुमारे 12 कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. तर गुंतवणूकदारांची स्थिती यमुनेच्या पाण्यात आंघोळ करणाऱ्या गोपिकांची अंगवस्त्रे श्रीकृष्ण पळवून नेऊन झाडावर बसल्यावर गोपिकांची जशी स्थिती झाली असेल, अगदी तशीच अवस्था या गुंतवणूकदारांची झाली आहे. तक्रार द्यावी तर पैसे बुडणार आणि कोर्ट कचेरीचा मनस्ताप, पैसे मिळतील याची खात्री नाही. गारगोटी येथील बँक ऑफ इंडिया या बँकेच्या शाखेत सुमारे 10,000 रुपये इतक्या मानधन तत्वावर श्रीकृष्ण सुतार हा कामाला होता. या बँकेत शेकडो लोकांचे व्यवहार असल्याने बँकेत सतत गर्दी असते. या बँकेत तो मानधन तत्वावर कामाला होता. सगळ्यांना नेहमी निस्वार्थीपणे मदत करायचा, त्यामुळे तो सर्वांनाच परिचित होता. दिसायला आणि वागायला अतिशय साधा, सरळ, शांत, त्यामुळे त्याच्यावर सर्वांचाच विश्वास बसलेला होता. तो गेली 8 ते 10 वर्ष कामाला होता. त्याला खातेदारांची माहिती होती. त्याने त्यातील पैसेवाले हेरून एक डाव टाकला. मोजक्या ठेवीदारांना त्याने बँकेने 30% परतावा देण्याची योजना आणली आहे. या योजनेत अवघ्या काही महिन्यात 30% एवढा परतावा मिळणार आहे. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर गुपचूप पैसे द्या. शाखाधिकाऱ्यांना काही मोजक्याच लोकांना या योजनेत सहभागी करून घ्यायचे आहे, कारण जर सर्वांना समजले तर अनेक जण बँकेकडे ठेवी ठेवण्यासाठी येतील आणि ही शासकीय बँक असल्याने कोणालाही नाकारता येणार नाही. त्यामुळे संख्या वाढल्यास तुम्हाला या योजनेचा फायदा देता येणार नाही. त्यावेळी त्याने एकाच अटीवर पैसे घेतले. याबाबत कोणालाही, अगदी शेजारी, नातेवाईक यांना देखील भनक लागू द्यायची नाही, नाहीतर तुम्हाला या योजनेचा लाभ देता येणार नाही. लोकांनी लाखो रुपये रोख, चेक, ऑनलाईन पद्धतीने यांच्याकडे रक्कम जमा करण्यास सुरुवात केली. तो पैसे घेऊन गेल्यावर संध्याकाळी किंवा 2 दिवसात बँकेचा शिक्का, सही असलेली पावती संबंधित ठेवीदारांच्या घरी आणून द्यायचा. त्याने सांगून ठेवले होते, योजना पूर्ण झाली की माझे मी पैसे आणून देतो. गुंतवणूकदार खुश. त्याने काही काळ परतावा दिल्याने लोकांना विश्वास बसला. दरम्यान या पावत्यांची मुदत संपल्यावर लोकांनी त्याच्याकडे तगादा लावला. त्याची चालढकल पाहून काही ठेवीदारांनी बँकेत जाऊन चौकशी केल्यावर कळलं की या पावत्या बनावट आहेत. मग यांनी कोल्हापूर येथील जिल्हा शाखेकडे धाव घेतली. तेथे तक्रार दाखल करण्यासाठी बँकेतील अधिकाऱ्यांनी सांगताच या भामट्याने मी 2 महिन्यात पैसे परत देतो असे आश्वासित केले.
आतापर्यंत सुमारे 12 कोटी 40 लाख रुपयांची फसवणूक केली असल्याची चर्चा गारगोटी शहरात सुरू झाली आहे. तो राहत असलेल्या मुगडे गल्लीत सुमारे 15 ते 25 लाख रुपये नागरिकांचे त्याने घेतलेले आहेत. पैसे परत मिळत नसल्याने कोणी गाडी काढून घेतले तर कोणी बायकोच्या अंगावरचे सोने घेऊन गेले. आता इतके पैसे तो कुठून देणार याची चर्चा सुरू झाली आहे. तक्रार देण्यासाठी अनेक जण पुढे आलेले नाहीत. मौनी विद्यापीठ कॉलनीमध्ये गारगोटी येथे जागा घेऊन 1 कोटी रुपयांचा आलिशान बंगला बांधला. या बंगल्याच्या वास्तुशांतीला सर्व गुंतवणूकदारांना निमंत्रित केले. त्यावेळी त्या ठेवीदारांना हा प्रश्न पडला नाही की याला 10,000 रुपये पगार आहे आणि याने लाखो रुपयांची जागा घेऊन त्यावर लाखो रुपयांचा बंगला बांधला कसा. स्वामी समर्थांचा भक्त असल्याने अनेक भक्तांनी त्याच्याकडे पैसे गुंतवले आहेत. भक्तांचा आंधळा विश्वास, आता पैसे कसे मिळणार? गारगोटीमध्ये 1 कोटीचा बंगला, पुण्यामध्ये एक बंगला, कोल्हापुरात एक बंगला, कुराण जमीन घेतली आहे. लोकांचे पैसे कसे फेडणार हाच प्रश्न नागरिकांसमोर उभा आहे. सह्याद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.